गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मस्त सकाळच्या नाश्त्यासाठी डोसे आणि काल रात्री चिकन बनवलं होतं, चिकन आहे तर त्याच्यासोबत डोसे बनवणार आहे. मस्त असा डोसे आणि चिकनचा बेत आहे आज माझ्याकडे सकाळच्या नाश्त्याला. आणि कामावर तर जायचंच आहे, पण पहिलं बोलं नाश्त्याचं तयारी केली आहे, तर इथूनच व्हिडिओ स्टार्ट केला आहे, बोलं करूया. आणि मस्त असे हे रॅगीच्या पिठाचे डोसे असतात हे, यांना मॅडम बॅटर घेऊन देतात डोशाचे. तर मस्त असं झालं आहे बघा डोसे आणि एकदम सॉफ्ट झाले ते, नरम असे लुसलुशीत आहेत एकदम. दिसताना जरी असे दिसले तर ते रॅगीचे आहे त्याच्यामुळे आणि पौष्टिक असतं. चला तर मग पुढे बघूया व्हिडिओ. इथे मैत्रीण आता संध्याकाळी जेवणासाठी, जेवण नाही आहे आज, हे सूपच बनवायचं आहे. दोन गाजर घेतलेत, एक टोमॅटो आणि एक मिरची घेतली. इथं आता लाल मिरची नाही काश्मीरी माझ्याकडे, लाल असेल तर लाल पण चालते. एक कांदा घेतला आहे आणि हे याचं कॉर्नचं सूपचं पॅकेट आहे एक माझ्याकडे. आता हे सगळं धुवून गाजराची साल काढून मस्त कुकरला टाकते हे करायला, एक दोन शिटी करून घेते. आणि त्याच्यासोबतच थोडंसं आलं आणि हे टाकणार आहे ब्लॅक पेपर थोडंसं. पिलरनी याची मस्त अशी साल काढून घेते आणि मस्त धुवून घेतले ते छान. आता याला बारीक अशी क्यूब करून, कांदा पण थोडासा असं बारीक नाही कापायचा इतका, थोडासा जाडसरच कट करणार आहे. आणि मग कांदा आणि ते सगळं कुकरला आणि नंतरून थंड हे करून पेस्ट करून घ्यायची त्याची. आणि मग मिक्सरला लावून बटर वगैरे टाकून थोडंसं ब्लॅक पेपर टाकायची. तर चला हे कटिंग कटिंग करून घेते. ते मस्त आता गॅसवरती कुकर ठेवून घेतलं आहे मैत्रिणींनो, मस्त गॅस चालू करून घेते. आणि थोडंसं कुकरला पहिलं एक ते दीड चमचा करून तेल टाकून घेणार आहे मी, थोडंसं टाकणार आहे. हे बघा इथे थोडंसं दोन स्पून. आणि इथे ह्या मस्त कटिंग करून घेतले गाजर, टोमॅटो, कांदा आणि एक मिरची. नंतर याला फोडणीला लसूण पण टाकायचं आहे, पण आता सध्या एवढंच बस झालं. आता हे सर्व याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे, कारण याला फक्त शिटी मारायची, थोडंसं पाणी आणि मीठ टाकून. इथे थोडंसं मीठ टाकून इथे हे दोन चार काळ्या मिरी आहे ते पण टाकणार आहे, नंतर पावडर पण ॲड करणार आहे. आणि इथे हे थोडंसं चार पाकळ्या लसणाचे आणि थोडंसं एक दोन इंच आलं. आणि याला छान आता मी असं मस्त थोडं मंद आचेवरती परतवून घेतलंय आणि याच्यात पाणी टाकून आता शिटी लावून घेणार आहे. इथे पाणी टाकून घेते, याला शिटी लावून दिली आहे. तिथे मात्र कुकरच्या शिट्या होत्या तोपर्यंत थोडा लसूण कट केला आहे आणि ती पावडर होती ती पण वाटीमध्ये घोळून ठेवली आहे आणि थोडीशी कोथिंबीर कट केली आहे. आणि इथे कुकर आता मंद गॅसवरतीच ठेवलेला आहे, स्लो गॅसवरती. तर दोन तीन शिट्या काढून घेणार आहे आणि नंतर थंड झालं की त्याची पेस्ट करणार आहे.
इथे आता मस्त हे थंड झाले मैत्रिणींनो आणि छान तीन शिट्या घेतल्या ते. तुम्ही आता मी पण नॉनव्हेज खाते पण आज व्हेजच बनवणार आहे. नॉनव्हेज खात असेल तर याच्यामध्ये चिकनचा स्टॉक पण वापरू शकता, त्याने पण छान होतं. मी आता याला मिक्सरला पेस्ट करून घेते याची. मस्त अशी इथे मीडियम अशी पेस्ट करून घेतली याची. आणि ह्याचं जे पाणी आणि ते पावडर जी मिक्स करून ठेवली होती ती आता आपण याच्यामध्ये आता याच्यामध्ये मी थोडंसं परत तूप टाकून घेतलेलं आहे. बटर नव्हतं माझ्याकडे, थोडंसं तूप ॲड केलंय. आणि याच्यामध्ये हा आता कट केलेला लसूण टाकते, कारण छान लागतं तोंड दाताखाली आल्यावरती हा लसूण क्रंची जरासं. थोडंसं याला आता ब्राऊन होऊन देणार आहे लसणाला. छान आता इथे लसणाचा रंग लाल झालाय, त्याच्यामध्ये हे पेस्ट केलेलं सूप ओतून घेतलंय. जे आपण ते टोमॅटोचं सूपचं पावडरचं आणलं होतं ते पण टाकून घेतलेलं आहे मैत्रिणींनो. आणि मीठ मी मगाशी टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ टाकायची आता इथे गरज नाही. अजूनही हे खूप घट्ट आहे तसं. तुम्हाला आता जास्त लोक असतील तुमच्याकडे तर तुम्ही पातळ करू शकता. आता आम्ही इथं दोघंच आहे, त्याच्यासाठी मी थोडंसं हे केलेलं आहे. थोडीशी ब्लॅक पेपर पण टाकून घेते. इथे पाव चमचा अशी मी काळी मिरी टाकून घेतलेली आहे. दोन तीन मगाशी पण टाकल्या होत्या जेव्हा शिजायला टाकलं तेव्हा. आणि मस्त आता असं इथं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघू शकता खूप अजून घट्ट आहे हे. याच्यामध्ये तुम्ही अजून पातळ तुम्हाला हवं असेल तर पातळ पण करू शकता, पण आता एवढं बास आहे, पुरेसं आहे आमच्यासाठी, त्याच्यासाठी मी एवढंच केले. आणि मस्त ऑरेंज कलर आहे गाजरचा, छान असं दिसतंय मस्त. तर आता याला एक उकळ काढून घेते मस्त. छान आणि टेस्टी झाले मैत्रिणी, मस्त टेस्ट केलंय मी. मस्त गरमागरम तुम्ही याच्यामध्ये ब्रेड टोस्ट करून पण घेऊ शकता रात्रीचं, तुम्हाला जर तुम्ही डाएटवरती असेल तर. आणि मी बोललेले जसं माझ्याकडे डाएटच्या पण रेसिपी आहेत आहे, मग कधी कधी कसं कंटाळा करते मी द्यायचा रेसिपी तुम्हाला, तर नक्की प्रयत्न करेन रेसिपी द्यायचा. मस्त आपलं सूप तयार आहे आणि असेच पुढं हॉट अँड सॉरचं टोमॅटोचं पण बनवत जाईल. आणि हे बघा मस्त होममेड आपलं घरगुती इथे सूप तयार आहे बनवून आणि छान वाटते. आता याला छान उकळ घेतली, काही असं दिसणार आहे मस्त. तर इथे आता बनवून घेते मस्त आणि मग रेडी झाल्यावरती तुम्हाला दाखवते. मस्त उकळी आली, थोडीशीच कोथिंबीर टाकलेली आहे. स्प्रिंग ऑनियन असेल तर ते पण चालतं, पण मी थोडीशी कोथिंबीरच ॲड केली मैत्रिणींनो. कोथिंबीरीने पण छान फ्लेवर येतो, मस्त लागतं. आणि छान आता उकळ घेतली, याला बंद करते आणि रेडी आहे मैत्रिणींनो आपलं सूप. कशी वाटली सूपची रेसिपी, कशी नाही, साधी सिंपल आहे, नक्की ट्राय करून बघा. लहान मुलांना पण तुम्ही देऊ शकता प्यायला. तर चला मैत्रिणींनो, झालेलं आहे आपलं सूप. आणि सूपची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करत जा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. भेटू पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. चला तर मग बाय, गुड नाईट.